नमस्कार. फार वर्षापूर्वी इक्ष्वाकू देशामध्ये युगामध्ये एक महाभिष नावाचा राजा होऊन गेला. अतिशय गुणवान, बुद्धिमान, दानशूर, पराक्रमी आणि खूप ज्ञानी असा तो राजा होता. आता या राजाची जर हिस्ट्री बघितली तर पूर्वजन्मामध्ये हा सागर होता. हा राजा एक दिवस सागराच्या किनारी ब्रह्मदेव आणि इंद्र आणि काही देवता दानव आणि राक्षस असुरी शक्ती यांना कसं सामोरं जायचं यावरती चर्चा करीत बसले होते बैठक. त्यावेळेला हा सागर त्याला हुकी येते आणि भरतीच्या रूपामध्ये तो इकडं तिकडं सैरावैर धावायला सुरुवात करतो. त्याला ब्रह्मदेव समजावून सांगतात, असं करू नको, आमच्या बैठकीमध्ये विनाकारण डिस्टर्ब किंवा त्रास देऊ नको. तर तो काय ऐकत नाही, त्याचा तर कार्यक्रम चालूच राहतो. ब्रह्मदेवाला प्रचंड राग येतो आणि मग ब्रह्मदेव त्याला शाप देतात की तू आता मानव जातीमध्ये जाऊन जन्म घेशील आणि अतिशय दुःखी राहशील. आणि तोच हा महाभिष राजा. पण महाभिष राजाला माहीत होतं, त्याच्याकडे ज्ञान खूप होतं. ज्ञानी माणसं दुःखाला कधी घाबरत नाहीत, कारण ते काही ना काहीतरी त्याच्यातून मार्ग काढायचा प्रयत्न करतात. मग त्यांनी त्या राजाने अश्वमेध आणि राजसूय हे यज्ञ केले आणि ब्रह्मदेवाची प्रचंड भक्ती करून त्यांना प्रसन्न करून घेतलं. आणि परत मग ब्रह्मदेवाने त्या राजाला परत स्वर्गात घेतलं. आणि ज्यावेळेला तिथं पण एक प्रसंग घडतो, इंद्र दरबारी एक बैठक चाललेली असते आणि त्या बैठकीमध्ये आज सगळे देवदेवता आलेले असतात आणि तिथं गंगा येऊन पोचते. अगदी श्वेत वस्त्र घातलेलं, दिसायला एकदम देखणी, सालस, मादक रूप तिचं, अंगाचा एक छानसा सुगंध येत होता, श्वेत वस्त्र परिधान केलेलं, लांब सडक केस, विभूषणं घातली होती, अलंकार घातले होते आणि अगदी एकदम एक वेगळ्याच लुकमध्ये गंगा तिथे येऊन बसली होती. आणि हा जो राजा आहे तो सारखा तिच्याकडं पाहत होता. तेवढ्यात वारं येतं आणि तिचा पदर थोडासा ढळतो, पडतो. त्यावेळेला हाच राजा तिच्याकडं एकटक बघत राहतो. बाकीचे देवदेवता सगळे लज्जेनं मान खाली घालतात आणि हा मात्र एकटक बघतो. आणि ते ब्रह्मदेवाच्या लक्षात येतं. ब्रह्मदेव ताडकन उठतात आणि म्हणतात, हे काय चाललंय? समोर एवढी सगळी देवदेवता बसलेली असताना यांचा असा अपमान करणं तुम्हाला शोभतं का? हे लज्जास्पद वागणं 10 माणसात हे बरं दिसतं का? तुम्ही आत्ताच्या आत्ता म्हणले तुम्हाला मी शाप देतो की तुम्ही परत पृथ्वीवर जाल, गंगा आणि राजमिश दोघांना पण त्या राजाला जाल आणि मानव रूपात परत आणखी एकदा तुम्ही जन्म घ्याल. त्यावेळेला हा राजा पण प्रचंड घाबरतो की आता आपल्या या शापातून काही सुटका होणार नाही. गंगेला पण असंच वाटतं की आपण चूक केली, कारण ती काहीशी त्या राजाच्या पण थोडीशी प्रेमात पडलेली असते. आणि मग हा राजा ब्रह्मदेवाला विनंती करतो की मी जातो पृथ्वीवरती, पण मला एका राजाच्याच पोटी जन्म द्या. तेवढं ब्रह्मदेव ऐकतो आणि मग तो म्हणतो, मी शंतनू या नावानं पृथ्वीवरती जाऊन मानवजातीत जन्म घेतो. आणि खरोखरच एका राजाच्या पोटी हा शंतनू जन्माला आला आणि खऱ्या अर्थानं इथून महाभारताला सुरुवात झालेली आहे. आणि गंगा पण मग तिच्या रूपामध्ये गंगेला पण शाप दिला ब्रह्मदेवाने की तू जे काही चांगलं करायला जाशील ते सगळं उलट घडेल आणि तू चांगलं करताना सुद्धा तुला सगळ्या गोष्टी त्रासदायक घडतील आणि उलटसुलट घडतील, असा तिला पण शाप दिलेला असतो. आणि तिची पण सुरुवात लगेच तिथूनच कशी चालू होते आणि मग गंगेला किती पुत्र होतात आणि गंगेच्या वंशापासून पुढं महाभारतामध्ये म्हणजे जे काही कौरव पांडव जे काही असतील त्यांचा वंश तिथून कसा चालू होतो हे मी तुम्हाला पुढच्या भागात सांगते. एकही भाग मिस करू नका, म्हणजे तुमचा गोंधळ उडणार नाही. आजचा भाग कसा वाटला नक्की कळवा. Have a good day. Thank you. Radhe Radhe.